अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आता उद्या आहे दत्त जयंती, म्हणजेच 15 डिसेंबर या दिवशी दत्त जयंती आहे आणि ती आपल्याला 15 डिसेंबरलाच साजरा करायची आहे, जिची सुरुवात 14 डिसेंबर संध्याकाळी 5 वाजेपासून होत आहे. आता पौर्णिमा तिथीला आपल्याला सत्यनारायण जे करायचे आहे ते आपण आजच करणार आहे. म्हणजेच काय, तर संध्याकाळी प्रदोष समयी आपल्याला सत्यनारायण करायचे आहे, ज्याची माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये संपूर्णपणे दिलेली आहे. व्हिडिओ नक्की बघा. आता साक्षात दत्ताचा अवतार जो आहे, म्हणजेच आपण गाईला दत्तावतार सुद्धा मानत असतो. गाय दिसली की आपल्याला 33 कोटी देवांची आठवण येत असते. म्हणजेच काय, तिच्यामध्ये 33 कोटी देव हे सामावलेले आहेत. म्हणजेच साक्षात दत्त महाराज तिच्या रूपामध्ये हे अवतरलेले आहेत. गाईला आपण नेहमी दिसली की तिची पूजा करत असतो. बऱ्याचशा महिला ज्या आहेत, गाय दिसली की तिला हळदी कुंकू लावत असतात, तिच्या पायावर पाणी वाहत असतात. का तर तिच्यामध्ये 33 कोटी देव वसलेले असतात. आणि गायीपासून मिळणाऱ्या शेणाचा देखील आपण दरवाजात सारवण्यासाठी वापर करत असतो. त्याचसोबत तिच्यापासून मिळणारं जे गोमूत्र आहे त्याच्याने आपण आपलं घर शुद्ध करत असतो, कारण की गायीमध्ये हे 33 कोटी देव वसलेले आहेत. म्हणजेच काय, दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला गाय दिसली की आपल्याला दत्ताचं दर्शन झालं असं आपण मानायला सुद्धा हरकत नाही, कारण की या दिवशी गाय दिसणं सुद्धा खूप मोठी भाग्याची गोष्ट असते. आता या ठिकाणी दत्त जयंतीला गाय दिसली की आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, त्याचसोबत गाईला एक वस्तू आहे किंवा एक पदार्थ आहे तो आपल्याला खाऊ घालायचा आहे आणि पूजा करायची आहे. तर कशी ती संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला सुचिरभूत होऊन दत्त जयंतीची पूजा करायची आहे. दत्त जयंतीची पूजा म्हणजेच काय, तर आपल्या घरामध्ये जे काही दत्ताची मूर्ती आहे किंवा फोटो आहे त्याची आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. आता पंचोपचार पूजा करायची म्हणजेच काय, फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या आणि मूर्ती असेल तर पंचामृताने अभिषेक करा. त्यानंतर आपल्याला तिथे फूल वाहायचं आहे, धूप ओवाळून घ्यायचा आहे, दिवा ओवाळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पंचोपचार पूजा करायची आहे आणि त्याचसोबत तुम्हाला दत्त जयंतीला एक मंत्र म्हणायचा आहे. आता हा मंत्र गाय दिसली तरीसुद्धा बोलायचा आहे आणि सकाळीसुद्धा म्हणायचा आहे. या दिवशी गाय दिसली आणि त्याचसोबत सकाळी दत्त जयंतीची पूजा झाली की तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणायचा आहे. अजून एक मंत्र आहे अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आता हे दोन्ही मंत्र तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी दिवसभरात केव्हाही म्हणा किंवा दिवसभर म्हणा, कोणत्याच सेवा नाही करता आल्या ना तरीसुद्धा हा एक मंत्र म्हटला तरी संपूर्ण दत्त जयंतीला ज्या काही आपण बाकीच्या सेवा करत असतो त्या सेवेचं फळ आपल्याला मिळत असतं. का आणि ज्यांना सेवा करायची इच्छा असते त्यांनी काय काय सेवा कराव्या हे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तरीसुद्धा पुन्हा एकदा सांगते. या दिवशी तुम्हाला संपूर्ण एक पाठ स्वामी चरित्र सारामृताचा करायचा आहे. म्हणजे 1 ते 21 अध्याय हा एक पाठ तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. मग तो तुम्हाला सकाळी करता आला तर सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, ज्या वेळेस तुम्हाला करता येईल त्यावेळेस केला तरीही चालणार आहे. त्याचसोबत आपल्याला दत्तजन्माची पूजा देखील करायची आहे. ती पूजा आपल्याला दुपारच्या वेळेस म्हणजे 12 ते 12:39 या वेळेमध्ये आपल्याला ती पूजा करायची आहे. आणि त्याचसोबत तो एक अध्याय आहे गुरुचरित्रातला चौथा अध्याय, तो कसा वाचायचा, कुठपर्यंत वाचायचा याची देखील माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि त्याचसोबत आरती आपल्याला करायची आहे. दत्त महाराजांची आरती तुम्हाला यावेळेस करायची आहे. आता ही दत्त जयंतीची पूजा झाली की जसं गाईला दिसल्यावर मी मंत्र म्हणायला सांगितला होता आणि तशीच गाय दिसली आणि गाय जर आपल्याला आपल्या दरवाजात आली किंवा आपण गाईजवळ गेलो तर जो मंत्र बोलायचा आहे तो मी सांगितलेला आहे. आणि त्यानंतर गाईला तुम्हाला एक वस्तू खाऊ घालायची आहे. आता ती कोणती, तर बघा या ठिकाणी या दिवशी तुम्हाला गाईला गूळ खाऊ घालायचा आहे. पण नुसता गूळ बऱ्याच वेळेस आपण खाऊ घालत नाही, तर कसा, तर तुम्हाला चपातीमध्ये हा गूळ ठेवून गाईला खाऊ घालायचा आहे. गाईला गोड तुम्हाला खाऊ घालायचा आहे. तर मग हे गूळ गाईला खाऊ घालण्यासाठी तुम्ही चपातीवर गुळाचा खडा ठेवला तरीही चालेल किंवा मग गूळ आणि चपातीचा मलिदा म्हणतात कोणी कोणी, किंवा असं आपण देवाला नैवेद्य बनवत असतो तो बनवून जरी गाईला दिला तरी चालेल, किंवा गुळाचं पाणी करून त्याची तुम्ही पोळी बनवली ना गव्हाच्या पिठामध्ये टाकून गोड पोळी तशी दिली तरीही चालेल. ज्या पद्धतीने तुम्हाला देता येईल त्या पद्धतीने गाईला ही वस्तू तुम्हाला खाऊ घालायची आहे. आणि त्याचसोबत गाईची पूजा देखील तुम्हाला करायची आहे. तर ती कशी, तर तुम्हाला गाईच्या पायावर पाणी थोडंसं टाकायचं आहे, गाईला हळदी कुंकू लावायचं आहे, तिला ओवाळता आलं तर नक्कीच ओवाळा. कधी कधी गाई खूप छान पूजा करून देतात आपल्याला. तर साक्षात दत्त महाराजांची ही इच्छा असते, त्यामुळे ही पूजा पण खूप छान घडून येते. तर अशा पद्धतीने पण तुम्हाला पूजा करता आली तर नक्की करा. दत्त जयंतीच्या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे दान. तर हे दान करता आलं काही तर नक्की करा. बघा छोटे छोटे दान असतात, जसे की तुम्ही केळी आणली, केळी तुम्ही लहान लहान मुलांना वाटली प्रसाद म्हणून तरीही चालणार आहे. एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही केळीचे एक प्रसाद म्हणून दान केलं तरीही चालणार आहे. गरीब गरजू व्यक्तींना आपण या दिवशी दान करत असतो. बरेचसे लोक दत्त जयंतीच्या दिवशी दान पुण्याचं काम करत असतात. तर अशा वेळेस तुम्हाला पटेल ते किंवा यथाशक्ती तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींचं दान करता आलं तर नक्कीच करा. दान करण्याच्या अनेक म्हणजे आपण अनेक पद्धती आहे, अनेक पद्धतीने दान करू शकतो.
तर अशा पद्धतीने दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला पूजा करायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दत्त जयंतीला आपण जे सत्यनारायण करत असतो ते सत्यनारायण तुम्हाला आज संध्याकाळी करायचं आहे. आणि काही कारणास्तव जर तुम्हाला प्रदोष समयी सत्यनारायण करायला नाही जमलं तर दुसऱ्या दिवशी नक्की तुम्ही करू शकता, कारण की दुपारी 2:30 वाजेपर्यंत पौर्णिमा आहे, तर मग तुम्हाला सकाळी जर करता आली तर नक्की करा, परंतु या दिवशी सत्यनारायण नक्कीच करा, कारण की दत्ताचा अवतार म्हणजेच काय, दत्तावतारामध्ये साक्षात विष्णू भगवानसुद्धा आहे, तर विष्णू भगवानांची सेवासुद्धा या दिवशी आपल्याला करायची आहे, म्हणून आपण सत्यनारायण करत असतो. सत्यनारायण ज्या ज्या घरामध्ये घडतं त्या घरामध्ये कशाचीच कमी राहत नाही. आपण कोणतीही इच्छा मागितली तर ती कधीच अर्धवट राहत नाही, ती येत्या 3 महिन्यात, 6 महिन्यात किंवा वर्षभरामध्ये तरी आपली इच्छा पूर्ण होत असते. म्हणून प्रत्येक व्यक्तीने दर पौर्णिमेला आपल्या घरामध्ये सत्यनारायण करावं. तसेच या पौर्णिमेला दत्त जयंती हा मोठा उत्सव आलेला आहे, म्हणून तुम्ही जर पौर्णिमेची पूजा तुमच्या घरात करत नसाल तर या पौर्णिमेपासून सुरुवात करण्यासाठी अतिशय सुंदर असा योग आहे. तर तुम्ही आजपासून सुरुवात करू शकता किंवा उद्यापासून सुरुवात केली तरीही चालणार आहे. ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी आज संध्याकाळी पौर्णिमेची पूजा नक्की करावी. या सेवेमुळे आपल्याला साक्षात दत्त महाराज प्रसन्न होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती सांगायची होती. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.